राज्य माझा न्यूज आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी अंबरनाथ मध्ये शिवसेनेकडून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांच वाटप करण्यात आलं शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून हे वाटप करण्यात आलंय यावेळी सुमारे पाच हजार विद्यार्थी आणि दोन हजार ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घेतला शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांपासून विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप केलं जात आहे सोबतच ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप केले जातात यंदाच्या वर्षीही शहर शाखेच्या वतीने सुमारे पाच हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलंय यामध्ये दप्तर वया पाण्याची बाटली कंपास पेटी असं शालेय साहित्य विद्यार्थ्यांना देण्यात आलंय तर दोन हजार ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्र्या वाटण्यात आल्यात अंबरनाथच्या शिवसेना शहर शाखेबाहेर हा कार्यक्रम पार पडला यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या पालन करत आम्ही अनेक वर्षांपासून शिवसेना शहर अरविंद वाळेकर माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर माजी नगरसेवक राजू शिर्के पद्माकर दिघे निखिल वाळेकर ज्येष्ठ शिवसैनिक रूपसिंग दल भूषण वाळेकर माजी शहर संघटक नीता परदेशी पूनम येरुणकर चंदा गान जयश्री गुप्ता प्री सुप्रिया मालुसरे उर्मिला कदम सोनाली मांडरे संजय सावंत शिवाजी गायकवाड बाळा मालुसरे महेश वाळुंज किशोर सोरखादे स्वप्नील जावीर योगेश गोरे दीपक पवार यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली त्या शिवसेना स्थापन करताना त्यांनी जो मंत्र दिला साठ टक्के ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण त्या दिवसापासून आजपर्यंत आम्ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत आलेलो आहोत त्याचाच हा भाग आहे काही लोक ऐंशी टक्के अर्थकारण आणि वीस टक्के राजकारण करतात समाजकारण कुठेही करत नाहीत त्यामुळं त्यांना हे त्यांनी बघावं आणि अंबरनाथकरांना काय काय हवं आहे कधी कोणत्या गोष्टीची गरज आहे ते ओळखून आपण राजकारण करावं हेच ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सर्वांना सर्व पक्षीयांना पदा सर्व पदाधिकाऱ्यांना सांगतो की खरंच समाजकारण काय आहे ते इथं येऊन बघा जवळजवळ पाच हजार मुलांना वया वाटप होणार आहे दोन हजार ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या आणि दोन हजार मुलांना दप्तरं वाटप होणं छत्र्या दफ्तर आणि वया याच्यामध्ये शिवसेना शहर शाखा आणि शिवसेना शहर शाखेचे सगळे पदाधिकारी महिला आघाडी शिवसेना ही भरभरून बर मदत करते पुढाकार घेते म्हणून हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊ शकतो राज्य माझा न्यूज आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी